शेतकऱ्यांना हेक्टरी 10,000 रुपये, विविध जिल्ह्याचे नावे जाहीर. शेतकरी बांधवांनो, येत्या रब्बी हंगामाकरता बियाणे व इतर अनुषंगिक बाबीकरता विशेष मदत देण्याबाबतचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. तर प्रति हेक्टरी रुपये 10,000 रुपये प्रमाणे 3 हेक्टर मर्यादित विशेष मदत या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. तर जिल्ह्याचे नाव आपण सविस्तर पाहूया. तर नागपूर आहे, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली नागपूर विभाग. त्याच्यानंतर अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम या विभागामध्ये 2,262 कोटी 43 लक्ष 39 हजार रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे. लवकरच रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. तर पुढे आपण अनेक जिल्ह्याची नावं या ठिकाणी पाहणार आहोत. त्याच्यानंतर पुढे आहे नागपूर, याच्यामध्ये आहे वर्धा, त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, लातूर आणि परभणी, जून सप्टेंबर 2025. तर या ठिकाणी कोकण, पुणे, नागपूर व छत्रपती संभाजीनगर विभाग आहे. तर 2,072 कोटी 78 लक्ष 41 हजार रुपये निधी या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. तर पुढे आणखीन आपण जिल्ह्याची नावं पाहूया. त्याच्यानंतर पुढे आहे छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, नांदेड, बीड, जालना आणि सोलापूर या ठिकाणी 3,499 कोटी 84 लक्ष 11 हजार रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर बियाणे व इतर अनुषंगिक बाबींकरता या ठिकाणी रायगड आहे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जून 2025चं या ठिकाणी ही मदत दिली जाणार आहे. त्याच्यानंतर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जुलै 2025ची मदतसुद्धा या ठिकाणी दिली जाणार आहे. त्याच्यानंतर पुढे आहे ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग कोकण विभाग आहे, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग ऑगस्ट सप्टेंबर. त्याच्यानंतर पुणे, सांगली जून सप्टेंबर 2025, जून, ऑगस्ट आणि सप्टेंबर 2025ची या ठिकाणी ही भरपाई शेतकऱ्यांना दिली जाणार आहे.